आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
कामेरी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचे युवा कार्ड, उच्चशिक्षित जयराज पाटील यांच्या उमेदवारीने राजकीय समीकरणे बदलणार. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी वाळवा तालुक्यातील कामेरी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाने एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू चेहरा मैदानात उतरवला आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्याने या मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. जयराज पाटील हे केवळ राजकीय वारसा लाभलेले नेतृत्व नसून ते स्वतः उच्च शिक्षित आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी राजकारणाचा सखोल अभ्यास केला असून स्थानिक प्रश्नांची त्यांना उत्तम जाण आहे. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि सर्वांशी जुळवून घेण्याची वृत्ती यामुळे ते केवळ युवकांचे आयडॉल ठरले नसून त्यांचे युवा संघटन ही त्यांची मोठी ताकद मानली जात आहे. पाटील कुटुंबाचा राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्राशी असलेला संबंध सर्वश्रुत आहे. शिराळा वाळवा तालुक्यातील राजकारणात ज्यांना किंगमेकर म्हणून ओळखले जाते असे ज्येष्ठ नेते सी बी अप्पा यांचे जयराज हे सुपुत्र आहेत. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली शालेय जीवनापासूनच जयराज यांनी राजकारणाचे धडे गिरवले आहेत. सामाजिक कामाचा मोठा अनुभव आणि कौटुंबिक पार्श्वभूमी यामुळे त्यांना मतदारांची मोठी पसंती मिळत आहे. आमदार सत्यजित देशमुखांचे खंदे समर्थक. शिराळा मतदारसंघाचे भाजप आमदार सत्यजित देशमुख यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून जयराज पाटील यांची ओळख आहे. देशमुखांच्या विकास कामांची धुरा सांभाळण्यात आणि भाजपची ताकद तळागाळापर्यंत पोहोचवण्यात जयराज यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे आमदार देशमुखांची ताकद कामेरी गटात अधिक मजबूत होणार असल्याचे बोलले जात आहे. कामेरी जिल्हा परिषद गट हा नेहमीच प्रतिष्ठेचा राहिला आहे. एका बाजूला राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा बालेकिल्ला राखण्याचं आव्हान असताना दुसरीकडे भाजपच्या या तरुण आणि शिक्षित उमेदवाराने मतदारांचे लक्ष वेधून घेतले आहे. जयराज पाटील यांच्या रूपाने भाजपने दिलेला हा मास्टर स्ट्रोक कामेरीच्या राजकारणात काय क्रांती घडवतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरीकडे उच्च शिक्षित युवा नेतृत्व, सामाजिक कार्याची ओढ आणि सी बी अप्पांसारख्या अनुभवी नेत्याचा आशीर्वाद यामुळे जयराज पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुखकर वाटत असल्याचे स्थानिक नागरिकातून बोलले जात आहे.